तुम्ही आता तांदूळ बघितले. विचारलं तो दागिना यायला इकडे.
हा, धर पाटी घे आणि अभ्यास कर. कर अभ्यास कर आतापासूनच. वन टू थ्री बोल. One one two three four five. अरे लाजला का? लाजला? ए बी सी डी बोल. बोल A B C D E. तर मला याच्यातले कलर सांग. रेड, रेड कलर दाखव. रेड. हा, आता आता blue colour. Blue, where is blue colour? Okay, blue, blue. शबाश. लाव व्यवस्थित. इथे लाव बेटा व्यवस्थित. अच्छा, आधी ब्ल्यू लावतेस, ठीक. दोन्ही हाताने घे ना, एका हात. हा, येल्लो. शबाश. हम्म, क्या बात है, व्हेरी गुड. Then red. अजून हे बघ इथे दर दर मी देतो. हे हे बघ दर हे. अरे परत मोडली गाडी. तो स्काय ब्ल्यू आहे. व्यवस्थित व्यवस्थित बस. पाय सरळ कर, पाय सरळ करा. हसू नको, पाय सरळ कर. हसून गोड करतेस. हे पाय सरळ कर. अशा अशा मांडी घाल अशी. ठीक आहे, नको घालू. बोल. वन वन टू. बाबू ते बघ, वन बोललो. वन बोल. One. Say hi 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 कर बाबा, हाय. ते बघ लाईव्हला बघ कोण आलंय. से हाय हाय. नाही नाही, सॉरी सॉरी.
<laughs> हा सॉरी बाबा, sorry. Say hi, hi all of. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या या लाईव्ह मध्ये. जसं की तुम्ही बघू शकता बाबूचं मन माऊली. हाय पिल्लू, बाबू say hi. Thank you, thank you so much मन माऊली. खूप खूप स्वागत आहे तुमचा आमच्या या चॅनलवरती. आणि बाबूच्या खूप सारे व्हिडिओज आपण या चॅनलवरती टाकलेले आहेत. अहो काय नाही, ती घरी असली ना की सारखी पाठीमागं लागते की चल बाप्पा चावी घे आणि बाईक काढ. आता बाहेर पाऊस पण चालू आहे. आता हिवाळ्यात पाऊस चालू झालाय म्हटल्यानंतर काय करणार? आणि तिला बाहेर फिरायला पाहिजे. ज्या दिवशी मी घरी असतो ना त्या दिवशी तिचं असं असतं. आता तुम्हीच सांगा कुठून लाईव्ह घेताय दादा? आम्ही इकडनं खडवलीवरनं, खडवली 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 लाईव्ह आहे आम्ही. आ तुम्ही कुठून बोलतात? मनमाऊली, आपण कुठून बोलत आहात? आणि तिकडे पाऊस आहे का तुमच्याकडे सध्या? कारण आपल्याकडे आमच्याकडे तिकडे खूप जोरात पाऊस चालू आहे. जवळ आहे मी. अच्छा, कुठे कुठे कुठे? कुठे? थांब एक जस्ट वन सेकंड बाबू. हे बघ भिवंडी, क्या बात है. तब तो फिर नजदीक आहे, जवळ आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे पाऊस म्हणजे आमच्याकडे पाऊस. अरे नाही बाळा, नाही, चल अशा अशा बस, अशा बस. चाओ म्याओ चाओ म्याओ. आपडे तापडे आपडे तापडे कोण करते? पप्पाला मार. पप्पा रडवतात तुला, पप्पाला मार मग. अशा मार, अशा अशा. अरे बाबा पाऊस जाम चालू आहे. हो इकडे पण जोरातच चालू आहे. चल चला, चाली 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 चाली. बाकी कसे काय चाललंय? सगळं मजेत? आणि जर बाबूच्या व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज सगळा व्हिडिओ बघा, मस्त लाईक करा, शेअर करा. आता यांनी नवीन बघा काय शोधलं. आता ट्रे मध्ये हात घालून ते तांदूळ काढणार. झालं काय नाही बेटा याच्यात काय बाबू? हा ओके, दे ठेवून त्याच्यामध्ये परत. तर बाकी काय बोलता? एकदम मजेत. Okay, thank you thank you thank you so much. आणि जे पण लाईव्ह बघतात त्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहोत, कारण या सावी SAVI BENDKOLI या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी म्हणजे जवळजवळ खूप प्रेम दिलेलं आहे. जवळजवळ या दोन महिन्यामध्ये एक लाख चौतीस हजाराच्या वरती व्ह्यूज गेलेले आहेत. सो असंच प्रेम आमच्यावरती राहू द्यात आणि अशाच नवनवीन व्हिडिओ देखील तुम्हाला बाबूच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. सो प्लीज जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सारिका पाणी ठेव, बाबूंनी शिकेल वाटतंय. बाकी आणि अजून कोण कुठून बोलत आहे, कोण कुठून आमची लाईव्ह बघत आहात, प्लीज कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळे कसे आहात, सबस्क्राईब केलं, लाईक पण केलं. Okay, thank you, thank you so much Manmauli. आपलं नाव काय? सारिका बाबूनी शिकले आणि ते तिच्या पायावर पडले. ठीक आहे, हा ओके, इथे ठेवतो. बाकी अजून जे पण लाईव्हला आहेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवीण, ओके, धन्यवाद प्रवीण दादा. असंच प्रेम राहू द्यात आमच्यावरती, आपण खूप जवळचे आहोत. माझा पण चॅनल आहे डिवोशनल. ओके, चॅनलचं नाव काय आहे? आणि काय करा माहितीये का दादा, तुमच्या चॅनलचं जो पण नाव आहे ना तो कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये ना कमेंट करा, जेणेकरून त्या कमेंटला लिंक टाका तुमची, त्या लिंकवरती जाऊन आहे ना मी चॅनल बघतो, किंवा चॅनलचं नाव जरी तुम्ही केलं कमेंट केली तरी चालेल. मी पण नक्की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेन. आणि जे पण लाईव्ह बघत आहात त्यांनी देखील चॅनलला सबस्क्राईब करा. भांडे आपटायची सुरुवात झालेली आहे, हे बघू शकता. एक भांडा ते का तिकडे काढून ठेवले, इथं इथे गेले ते पायावर पडला होता. हा इथे मी पायावर इथं पडला होता, उचलला, पाणी ठेवला, त्यासाठी रडत होती. हा, मनमाऊली सर्च करा. ओके ओके, धन्यवाद, thank you. Just one second, screenshot मारून ठेवतो जेणेकरून माझ्या देखील लक्षात राहील. मनमाऊली, ओके ओके दादा, ओके, thank you.
हो आला पाणी.
आणू? ओके, असंच लाईव्ह बघत राहा तोपर्यंत आलो थोड्याच वेळात भेटूयात आपण. या.
पाणी मच्छर आले खायला.
ठीक आहे, बघ लाईव्ह चालू. चला या या.
सॉरी बच्चा.
अच्छा, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा. कुठे मा बाबू कुठे? हे बघ तुझा बॉल कुठे आले? आले कुठे गेला बॉल? अरे बॉल कुठे आमचा बॉल? अरे बापरे, तो बघ तिकडे आतमध्ये गेला. यो बघ, तो, तो, तो. इकडे इकडे बाबू, हे बघ इकडे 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 इकडे, तो तो बघ. <laughs> अरे बापरे, अरे अरे बॉल बॉल बॉल, थांब रे, बॉल शोधू द्या. थांबा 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 थांबा, बॉल द्या बॉल द्या पिल्लूला माझ्या. धर. अच्छा बॉल आहे मा बाबूकडे. हा आता मस्त आपण खेळणार ना बाबा. धर बॉल धर. अरे अरे फेका फेका, अरे बापरे, ई ई ई ई. थांब थांब थांब, चड्डी घालू दे.
काढ बा. कोणी कोणी माझ्या सोनूला
बॉल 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 घे बॉल. खेळावं लागेल. ऍक्च्युली मित्रांनो थोडे आजारी आहे माझे बाबू. चला ball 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 ball, E E E E.
पाणी पाजलं?
ओ चला चला, बॉल बॉल पकडा, बॉल बॉल पकडा, बॉल या. अरे फेका फेका, अरे बापरे, आला आला. लाईव्हला यायच्या आधी कामे उरकून घ्या. ओके दादा ओके. ऍक्च्युली बाबूने आता जस्ट सी केली त्याच्यामुळे थोडा. चला चला, अरे बापरे, डिस्क्या क्या बात है, पकड. अरे बापरे, fake fake fake, catch catch catch, throw. अरे शाबाश, अशी कॅच घेतली ना बाबा. आता फेक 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 आपण. अरे शाबाश, ई ई ई ई, माझ्या डोईवर भरली गागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे.
काय नाही रडतंय. माझ्या डोईवर भरली गागड रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे, तुझी मंदिरी. आपलं काही गाणंच येत नाही. बघा तिचा डान्स असा असतो, माझ्या डोईवर भरली घागर. अजून कुठला येतंय का तुला? लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा. मित्रांनो एक सेकंड फक्त मस्त खेळतोय आता. हा अहो ती खूप छान खेळते, पण काय दोनच मिनिटं त्याच्यात लाईव्ह कंटिन्यू ठेवा, दोनच मिनिटं. हा सॉरी गाईज, थोडा उशीर झाला आणि जस्ट कॉल आला त्याचा. काय आणलं तू?
फिरते.
मग इकडे कशाला, इकडे कुठे घेऊन आले तू? ऍक्च्युअली तिला ना काय दिसलं ना बाबू, चल असं कर, बॉल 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 बॉल, हे बघ हे बघ माझ्या डोईवर बॉल फेक. अरे बापरे, थांब, दर दर बॉल पकड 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 पकड. अरे बापरे, बॉल की डिस्क फेक फेक, थ्रो कर, थ्रो, कॅच कॅच. मस्त खेळते आता. हो दे तिकडे फेक, शबाश शबाश, आला. आ, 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 आ. आता रे बाबा, फेक फेक फेका फेका, असं असं थ्रो कर, थ्रो कर, असं फेक, असं फेक. ए डिस्को सारिका, मला नंतर आठवण करा, मनमाऊली चॅनल सबस्क्राईब करायचं. त्या दादाने आपल्याला कमेंट केले, लाईक पण केले, चॅनल सबस्क्राईब देखील केले. असं फेक थ्रो कर. अरे वा, अरे बापरे, ई डिस्को. हा अजून तू एक काम करते बाबू, असे करून दाखव. हा चल, लोण्याचा गोळा. एबीसीडी नाही बाबा, द्या. अरे बापरे, गण्या देत होता का? द्या. बर चल चल, कुठं कुठं जायचं? बरं चल, कुठं जायचं?
तिला एक राऊंड मारला.
ऐक ना, ते येतील तोपर्यंत हे करते का? हा चल बाय. बाहेर नको बोलते. कुठं कुठं जायचं मला सांग. किचन मध्ये काय बेटा? किचन मध्ये काय नाही, ते मग ते दाखवलं ना पीठ, त्याच्यामुळं. मार इथं मार, अशा पकड, शबाश, मार अशा अशा मार. अरे बापरे, ई थांब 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 थांब, कुकडच्या गाड, कुकडच्या गाड. बापा, ही तुझी गाडी आहे ना?
धर, हे बघ रिमोट वरची गाडी माझ्या पिल्लूची कुठे? पकड गाडी, पकड. अच्छा पकड गाडी, गाडी. हे रिमोट घे. हा रिमोट चालू कर, असं दाब, असं कर. अरे बापरे, कर असं कर. ते उचल तिथून, ते येतात का काही आवरायला लागेल.
झाडू पण मारायला लागेल ना.
हो ते निघाले ते. असं कर, बटन दाब, बटन असं दाब. अरे बापरे, असं दाब. खेळा. नागपूस नाक सर्दी आहे तुला, नागपूस. बस असंच नाक पुसायचं मस्त. ही ना काय करते माहितीये का, ती ना खायला मागते असं आहे, त्याच्यामुळे ती आता तिला नादवलं बघा कशी खेळते, नाक बघा कशी पुसते. ऍक्च्युली तिला ना सर्दी झाली. अशा बटन ना रिमोट अशा खेळ आता, असे खेळायच्या. लोण्याचा गोळा तुला खायला देते.
मला झाडू द्या.
ए बाबा मम्मीला झाडू मारू दे. हॅलो कर, हॅलो हॅलो पप्पा. कसं करते तू पप्पाचा फोन आल्यावर? कसं करते? हा हॅलो पप्पा. हा ऍक्टिंग बघा, ते मान बघा कशी करते, अशी करते. हॅलो हॅलो पप्पा. हा बघा, हा, ते बघा. हा चालू करू, चालू करू का? बर.
तो पसारा आवरा ना जरा. हा नाही ना, बाबूचं हे खेळणे ठेवा ना.
बघ दूर निघतंय बघ याच्यातून.
धूर निघते तिथनं.
हा,
बांबू
रूम प्रेशर मारा. जास्त नका मारू हा. इकडे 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 कोपऱ्यात.
थोडं मारला आता येईल तिकडे.
कोणी हो?
काय केलं काय समजलंच नाही. दे रिमोट फेकून दिला. जर असं कर, दे बटन दाब, ये ये बटन दाब असं. हे बघ त्याला पण पम गाडीवर बसा, गाडी बसा बसा गाडीवर असं बस इथं. चला गाडी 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 गाडी. अरे बापरे. पम
खूपच मच्छर आलेले आहेत.
प्रवीण दादा येऊ का भिवंडीला?
<laughs>
भिवंडीला येऊ का भिवंडीला?
गाडी घेऊन.
चला पम झुक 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 आगी न गाडी डुल्यांच्या लेशा हवेत गाडी पम. आता तो अशीच थकवणार बाबू मला आहे ना. Take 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 take. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. लढू नको बाळा. पॉम पॉम. असं फिर. शबाश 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 शबाश. जिक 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 आगीन गाडी डोळ्यांच्या रेषा हवेत गाडी. पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. अरे हा, मामाच्या गावाला जायला पाहिजे की नाही यार, कमेंट करून नक्की सांगा. Larry Raj cute family, thank you thank you so much. I like your comment Larry Raj. बाबू बघ, से हाय कर, हाय हाय. कारण आमचा आता मूड नाहीये. चला चला, एक गाडी पॉम पकडून ठेव व्यवस्थित. चला कल्याण कल्याण ठाणे डोंबिवली. चला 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 सीएसटी प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली. मच्छर आले तिथं.
गुड नाईट लावा ना.
पाऊस पडतो ना काय
हा चला पॉम बसून राहा. हे पाय वरती ठेवायचे असतात ना. हम्म. झुक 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 अगीन गाडी, उडायच्या रेषा हवेत गाडी. दिसक्याव पॉम झिक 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 पॉम झिक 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 झिक. तिकडे तिकडे गोडोबा गोडोबा बसलाय लाडोबा. मच्छरांपासून सावधान, कृपया ध्यान.
भाकरी जास्त झाल्या. हो, भाकरी जास्त झाल्या का?
आ? हा ठीक आहे, काय हरकत नाही. कृपया ध्यान दे बारिश के टाइम. तू ल- नुसती नुसती लढते बाबू. आणि सहा पण नाही वाजले. आज झोपली पण नाही ना आज?
नाही.
हा शा शबाश. पॉम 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 पॉम. चाली चाली करायची. थांब, इथं पार्किंगला लाव गाडी. उतरा, उतर. आइए आइए, पधारिए मैडम, आइए आइए. या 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 या, क्या बात है, क्या बात है, आइए आइए, या मैडम या. ओ हो ओ हो, ओ my God, V I P entry. दोस्तों आप देख सकते हो यहाँ पर वीआईपी एंट्री हो चुकी है. SAVI BENDKOLI इनकी वीआईपी एंट्री हो चुकी है. अभी अभी वो फॉर्च्यूनर से उतर गई है. हा चलो, तू इकडे नको ना यार तिला दाखवायला येऊ. ती ती बघ, ती बघते आणि मग रडते. हा परत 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 गाडी फॉर्म. चला मम्मी का जाओ, मम्मी का जाओ. चलो, तिने बघितलं सारिका, आता नाही ऐकणार. चला चालेल. आपली तापली आपली तापली.
बलून उडा बलून.
बलून कुठे आहेत आता ते शोधायला लागतील. अरे हा बाबू, तुझ्यासाठी बलून येते बघ. ई, टेंग टेंग अडीच क्या. अरे बापरे बलून. E E E E E E E अरे अरे पळाला पळाला पळाला. धर. E E E E E E अशा कर. E E E E E E पप्पा ए अशा कर. ए डिस्क्या डिस्क्या. पकड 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 पकड. अरे बापरे. आ डिस्क्या.
<laughs> गेला बाहेर. बर अच्छा, तुझ्याकडे अजून एक होता ना व्हाईट कलर? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुझा संपला भाऊ, बस आता बाबा.
लोण्याचा गोळा.
अरे त्या बस झाला. हा, दे मला पण दे ना, मी पण खातो. लोण्याचा गोळा तुला खायला देते, बस एवढंच. आ, थांब ना बाबा, दर बोल दर. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. अरे बापरे, थकवलं मला पण. ये धर. काय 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 अशा कर, अशा जाम मच्छर आलं रे.
गुड नाईट लावा ना.
लावलंय, चालू केलंय. तर ते पळत असतील तिकडे, झाकण वगैरे ठेव सगळं. अरे बापरे, अरे बापरे, अरे तो फुगा आहे का काय आहे? हा बलून जेवढा पळतो ना तेवढा माझी पोरगी पण पळत नाही. धर, हा धर, नाही देत त्यांना. पाव. रडू नको बाळा, माझ्या डोईवर भरली गागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. लाईक लाईक करा मित्रांनो, लाईक करा. धर, बलून बलून हे बघ तुझ्यासाठी बलून. असं असं टेक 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 टेक. आपडी तापडी खेळायची आपण. थांब. आपडी तापडी, चला आपडी तापडी असं कर कर आपडी तापडी. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ खेळायचे. आपडी तापडी चैलंग नीचे एकच कान दल्ले बिबल्या येच कान. हा चल कान धर कान अशा धर. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ. आले सारिका आले बाबा कनु म्हणते. चल कोण आलेलं बाबू? ये बस.
बोला ना मग.
चल धर. सारिका इथे टाक काहीतरी.
हा टाकलं.
हा ना.
दोन दिवसातून सायली.
बोलू बाबू, कोण आले रे?
चटई.
हम्म.
ही चटई टाक.
चटई आहे पण ती मॅट टाक खाली ठेव.
ठेवा ना.
अरे बापरे, डॉन उभा नाही राहत. चल, आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत मित्रांनो, पाहुणे आलेले आहेत.
नंतर
घरी बोला.
हा, ठेव. बोले चल ये इकडं.
ये बाई, ये बाई, ये बाई.
काय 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 करंट बसला.
नाही, याला बघितलं ना, अशा बस.
घाबरला तो, घाबरला.
धर बाळा, बॉल बोलून धर.
कुठं आला? त्या फोन
पुढे.
मग ते दाब.
हो, नको.
करा भांडणं आता दोघांना.
नाही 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 नाही.
काय रे, काय झालं?
डिंगडिंग टिकडिंग टिकडिंग टिकडिंग. अच्छा, पापा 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 पापा.
नाही ओळखत
असं काय करताय?
कुठे?
ओळखत नाही.
मामाला विसरला का काय?
बोलायला खेळले ना.
विसरला मला?
हो.
ए ए ए ए, अशा कर बाबू. E E E E E E E E हम्म, हम्म. नाही
काय बोलत आहे?
बोलू ना, बोलू ना.
नाही काय.
काय तुमची काय स्पर्धा चालू आहे दोघांची?
हम्म, धर. चला मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट लाईव्हला.
असं.
तब तक के लिए टाटा, गुड बाय.